कधी जर वाईट लोक वाईटपणा सोडत नसतील तर चांगल्या लोकांनी चांगलेपणा का सोडायचा? अश्वत्थामा एवढं त्याचा प्राण वाचवला पण त्यांनी वाईटपणा सोडला नाही. त्यांनी पुन्हा उत्तरेच्या गर्भावर बाण सोडला, नारायण अस्त्र सोडलं. एखादा म्हटला असतात मला यांनी माझा प्राण वाचवला, मी त्याला मारणार नाही. पण उपकार्यावर अपकार करणारा समाज आपला आहे. एखाद्या व्यक्तीने आपल्यावर उपकार केलेत ना, नोंद ऐकून घ्या सज्जनांनो, ऐका, एखाद्या व्यक्तीने जर आपल्यावर उपकार केलेत ना, त्याच्या उपकाराची परतफेड केल्या गेली नाही तर चालेल. एखाद्या वेळेला बरं सांगतोय, एखाद्या वेळेला शब्द ऐकून घ्या, एखाद्या व्यक्तीने जर आपल्यावर उपकार केलेत आणि यदा कदाचित त्याची आपल्याला आपल्याच्याने उपकाराची परतफेड नाही झाली तरी चालेल, पण त्या उपकारावर अपकार कधी करू नका. लोकांचा स्वभाव असा झालाय, 10 कामं करू द्या कोणाचे 10, 11व्या कामाला तुम्ही नाही म्हणा, 10 केलेल्या कामावर पाणी फिरवतात. काय काय केलं म्हटलं त्याने आमच्यासाठी, काय केलं त्याने आमच्यासाठी, त्याच्या विरोधात बोलायला जातात. अश्वत्थामाला सोडलंय पण तरी उपकाराची जाणीव न करता ठेवता अश्वत्थामाने नारायणास्त्र सोडलं, माझ्या भगवंतांनी त्याला वाचवलं. तो प्रसंग आपण ऐकलात. ज्या वेळेला अश्वत्थामाला पुन्हा त्या ठिकाणी त्यांच्या शस्त्रापासून भगवंतांनी सांभाळ केला आणि सांभाळ केल्यानंतर ज्या वेळेला परीक्षिती महाराजांना जन्माला आले पाहिलं, त्यांचं नाव परीक्षित ठेवलं, परीक्षण केलं म्हणून. त्यानंतर माझे भगवान परमात्मा परत ज्या वेळेला निघायला लागलेत ना, तेवढ्यात धर्मदादाचा आवाज आला आणि आवाज आल्यानंतर त्या ठिकाणी सांगताय धर्मराज कृष्ण कन्हैयाला म्हणतात, कन्हैया कुठं चाललात? मला निघायचं आहेत म्हटलेत. ते म्हटलेत निघायचं आहे ठीक आहे, पण तुम्हाला कोणीतरी स्मरण करते, तुम्हाला आठव करतायत. कोण आठव करतायत? म्हटलेत गंगा तटावर चालावं लागेल, गंगा तटावर चालावं लागेल. असं म्हटल्यानंतर त्या ठिकाणी माझे भगवान कृष्ण कन्हैया धर्मराज सोबत अर्जुन आदी करून पांडव सर्व एकत्र मिळून नदी काठावर गंगा किनाऱ्यावर गेलेत. गंगा किनाऱ्यावर जाऊन पाहतात तो काय, शरपंजरी एक शरीर पडलेलं होतं आणि ते दुसरे तिसरे कोणी नसून भीष्माचार्यजी होते. भगवान भीष्माचार्यजी त्यावेळेला तिथे पडलेले असताना पाहिलेत आणि ते भीष्माचार्यजी पाहिल्याबरोबर त्या ठिकाणी कृष्ण कन्हैया त्यांच्या जवळ जात आहेत. जवळ जात्याबरोबर भीष्माचार्यजी संवाद करतायत, कन्हैया अंतकाळ जवळ आलाय, अंतकाळ जवळ आलाय.
आणि अशा अंतकाळाच्या वेळेला धर्मशास्त्राचे काही नियम सांगितले गेलेले आहेत, अंतकाळाच्या वेळेचे काही नियम सांगितलेले आहेत. आणि माझं जीवन साधुत्वात जर गेलं असेल कन्हैया, तर माझ्या काही अपेक्षा आहेत, त्या अपेक्षेच्या त्या पूर्तता तू केल्या पाहिजेत. म्हटलं कुठल्या अपेक्षा आहेत तुझ्या? तर भीष्माचार्यजी कृष्ण कन्हैयाला सांगतायत, कन्हैया माझ्या अंतकाळ ज्या वेळेला जवळ येईल ना त्यावेळेला मला काही अपेक्षा आहेत, त्या अपेक्षा तू पूर्ण कर. कुठल्या कुठल्या अपेक्षा आहेत? इतना तो स्वामी जब एक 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 भक्त की है अर्जी, माझी एक विनंती आहे देवा, देवा ज्याही वेळेला माझा अंतकाळ जवळ येईल, अंतकाळ जवळ येईल, त्या अंतकाळाच्या वेळेला फक्त तू माझ्या समोर असला पाहिजेत, तुझं नाम माझ्या मुखात असलं पाहिजेत. आणि असा काळ ज्या वेळेला माझ्या जीवनात येईल ना भगवंत, त्यावेळेला माझ्या जीवनाचं उद्धार झाल्याशिवाय राहणार नाहीत. खरं सांगूत, भीष्माचार्यजींचं त्यांच्या जीवनात असलेलं तपाचं सामर्थ्य होतं की ते भगवंताला त्यांच्या डोळ्यासमोर उभे करू शकलेत. तुम्ही आपलं काय, आपल्यासमोर भगवंत उभा राहील आणि मग त्या भगवंताला आपण म्हणू नाही. याच्यासाठी काय करावं लागेल? एक सांगतो, भीष्माचार्यांच्या एवढं आपण पुनीत नाही की आपण भगवंताला बोलूत आणि मग भगवंताला सांगू, देवा माझ्यासमोर उभा राहा, मी जाणार आहे, मला नामचिंतन करून घ्यायचंय. एवढे आपण जरी कुवतीचे नसलोत तरी आपल्याला एक आपल्या संतांनी कुवत निर्माण करून दिलेली आहेत. आपण भगवंताचं मुख जरी डोळ्यासमोर त्या ठिकाणी देवाला प्रत्यक्ष उभं जरी करू शकलो नसलोत ना, तरी नामरूपाने भगवंताला उभं करू शकतोत. आणि नामरूपाने एकदा का भगवंताला आपण उभं केलं का भगवंताचं संकीर्तन आणि त्या संकीर्तनामध्ये घालवलेला काळ खऱ्या अर्थाने आपल्या जीवनात उद्धार केल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून भगवंताच्या संकीर्तनाला अनन्य साधारण असं महत्त्व दिलेलं आहे, अनन्य साधारण महत्त्व दिलं आहे. सुभाषितकारांनी एका ठिकाणी सुंदर वर्णन केलेलं आहे. एक सुभाषित आहे संस्कृतमध्ये, शतम विहाय भोक्तव्यम सहस्त्रम स्नानमाचरेत लक्षम विहाय दातव्यम कोटीम त्यक्त्वा हरिम भजेत. माणसाने कुठल्या गोष्टी केल्या पाहिजेत, काही कामं सोडून काही गोष्टी केल्या पाहिजेत. उदाहरण सांगितलं, शतम विहाय भोक्तव्यम, माणसानं 100 कामं सोडून जेवलं पाहिजे. तर माणसानं मारा हेच तर जमलं आपल्याला, हेच तर पाहिजे. हा, शतम विहाय भोक्तव्यम, माणसाने 100 कामं सोडून जेवलं पाहिजेत, 100 कामं सोडून.
पण फक्त जेवलंच पाहिजे का? पुढेही ऐकून घ्या. माणसाने 100 कामं सोडून जेवलं पाहिजेत, पण सहस्त्रम स्नानमाचरेत, 1000 कामं सोडून आधी अंघोळ केली पाहिजे. राहू दे, रात्रीला पाणी पडलं, पाणी लय गार असेल, थंडी वाजते, बाबा आजचे दिवस सुट्टी, काय करावं लागते? अहो अंगाचा का स्प्रे आहे ना म्हटले नाही का? सहस्त्रम स्नानमाचरित, 1000 कामं सोडून माणसाने अंघोळ केली पाहिजे, स्नान केलं पाहिजे. बाबा अंघोळ वेगळी, स्नान वेगळं, वेगवेगळे शब्द आहेत. लक्षम विहाय दातव्यम, 1 लाख काम सोडून माणसानं दान दिलं पाहिजेत. 1 लाख काम सोडून का दान दिलं पाहिजेत? त्याच्या मागचं कारण आहे, दान हे धनाची शुद्धी करत असतं, धनाची शुद्धी करत असतं. लक्षम विहाय दातव्यम आणि कोटीम त्यक्त्वा हरिम भजेत, 1 कोटी कामं सोडून माणसानं संकीर्तन केलं पाहिजेत, देवाचं नाम चिंतन केलं पाहिजेत. आणि एकदा का 1 कोटी कामं सोडून माणसाने जर देवाचं चिंतन केलं, मग तुम्हाला सांगतो त्या भगवंताची भेट आपल्या दूर राहत नाही. नवे नवे तुम्ही जर चिंतन केलं ना, तुम्हाला त्या देवाची वाट पाहण्याची गरज नाही, तोच तुमच्या मागे पुढे फिरतो, मागे पुढे उभा राहे सांभाळीत आणि आलिया आघात निवाराया. तो भगवान परमात्मा आपल्या जवळ राहतो. एकदा का हाक जरी दिलीत ना, हाके सरसी उडी घालून या स्तंभ फोडी. अनेक कामं तो भगवान परमात्मा करतो. भीष्माचार्यजींची त्यांनी इच्छा पूर्ण.